हे जे काही आहे हे चळवळीप्रमाणे आपण पुढे नेऊया. मी नेहमी सगळ्याच कार्यक्रमांमध्ये सांगत आले आहे की ही जी लोकभाषा असते त्यामुळे लोकसंस्कृती जिवंत राहतात. आपण लोकसंस्कृती जिवंत ठेवण्याकरता आपापल्या माणसांमध्ये, आपण जिथे राहतो त्या प्रदेशामध्ये आपल्या नातेवाईकांशी आपली ही भाषा बोलायला लाजूया नको. तर फय देवी दुनिया काही साधी नाही राहिली. ह्या आमच्या इंस्टाग्रामच्या अख्ख्या कुटुंबातल्या बाया मला काय बोलत, बा बाई तुम्ही एकच लुगरे हो, एकच लुगरे हो. या ना कोण ग बाई सांगल, काल कांचा चालू आहे, आगोट काल चालू आहे, आगोट काल खपली जरी पाण्याने म्हणजे जाता नाव नाही एवढी आकीला धरली त्यांनी. तर ती लुगरी म्हणजे वालता वालत नाही. तर मी मी उपाय तर काय होता का बोलले उतना वालवील का नाही, तर ती धुरकांडत आता बोलले धुरकांडत का नाही, धुरकांडली तरी मग मग ते जेव्हा आता बोलले तुमची तर येईल तर किन्नावलीला मग एखाद लुगडा घेईल, तर त्या काही जायला जमला नाही, पैसे पण नव्हतं. मग आता कोणतरी मला सांगलं इथं का इथं साऱ्या चोल्या द्यायचे, म्हणजे जावं आपण काही साधू आपला काम नाही का. साधला तर साधला, साधला तर एखाद लुगडा भेटला तर कोणच्या बाबाचं आहे. इथं आले तर बाई बायांचं लुचकट पाहिलं तर मला नाही वाटत मला काही भेटेल इथं. त्या पहिला पाणी परवा डोक्यावर, त्यावर आम्ही साडी घेतली जातच नाही. मग अशा हुशार बाया आहेत का शहापूरच्या बाया म्हणजे कधी हुशार आहेत मग. एवढं तरी तग धरले म्हणजे या बाया एखाद्या बाप्याला बुजून खात असतील खरीच. या बा अशाच बाया पाहिजे मला आवडल्या बाया, ह्या अशा बाया असतात ना म्हणजे या त्यांचा निश्चय म्हणजे दृढ निश्चय. मा मी निश्चय तर मा मेरो येच येत वाटतंय का, मा मेरो तर मा टेकरे द्या, निश्चय मा टेकरे बरं का, निश्चय मा टेकरे द्या. या या ना या टेकऱ्या ठेपसलून कोणी पुढे जाऊ शकत नाही. मग अशा चांगल्या चांगल्या तुमच्या नगरान बाया आहेत ना, मग या नगरसेवकांना आहे का बरं काय द्या धोका, चांगल्या बाया आहेत बरं का, यांना जोमालून ठेवा. मग नगरसेवकांना म्हणजे माहीत झाले म्हणून तुमच्याकडे ते योगाड घातले पैठणीचा. तुम्ही पण जिंकल्याशिवाय जाऊ नका बरं का कोणी इथं, इथं वाहून गेले तरी चालतील पण इथंच राहा तुम्ही राहतो. तर आता तुम्ही एवढ्या आलत्या ना मराठी, आता मी आले कुठच्या मुरबाडच्या आले का नाही, पण वय मनात खरीच लय माझा हृदय भरून आला ना, खरीच हृदय भरून आला. याला मध्ये उभरा होता ना म्हणा, या या ज्या बसल्यात ना या सगळेच उभरे होताना खरीच झालेत मराठी. आज किती जीवाला बरं वाटला का मी सांगते ना का मुरबाड शहापूरची माहेर वाशी नाही तर खरीच माहेर वाशी नाही का, प्रेम भेटला ना, नसता भेटला तर मा नवरा मला मला तर काल गेली तिथे एवढी घालपडा करी शहापूरला पोरवाला नाही का. ते आता पोर झाले का मला वाटतंय जीवाला काहीतरी शांतता माया. तर अशी तुम्ही बोलवले ना तर तुम्ही अशी बोलवा, मी अशी टंगऱ्यावर लगेच येईल. आता पुढच्या तुमच्या दिवाळी ना काय असतील दिवो बिवो लावायचे, तुमच्या टिकोरी चिकोरी काय लावायची असतील तर सगळी लावायला मी येते हो तुमच्या इथं. बोलवायला विसरू नका मात्र. ह्या अशी ह्याने म्हणायची ती चैतीने धरायची नुसतं टेस हो एखादा पोरीला दादा बारू तर तुम्ही आता हे करून टाकली असती मला इथं चेंबरून टाकली असती. इथं बारीकसा जीव माझा, एवढा बारीक जीव आहे, तुम्ही एवढ्या भरभक्कम बाया.
एवढे बाहेर आहे का माझ्या अंगावर चढले असते तर काय केलं असता? आणि नंतरला तुम्ही तरकट मारून टाकली असती. आणली का जीव लावायला आणली का जीव तिचा काढला आणली? पाय बरं बाया, असा कुठं न्याय पाहिले? असा न्याय नका करू. मला नुसती चांगली दुवा मालून बाई घरी पाठवा माया. Thank you so much. Thank you so much for this love. I'm really overwhelmed by this love and appreciation. The crowd over here who has arrived to see, just to see me, just to have a few clicks with me. This has really made me so surprised, so overwhelmed की तुम्ही या बॉर्डरच्याही पल्याड जाऊन माझ्यावर इतकं प्रेम करता की मुरबाडची बाई आहे, कुठे शहापूरची बाई मरो तिकडे आग लागू तिला, असं नाही तुम्ही केला. हा? आमच्या शहापूरची बाई, इथं शहापूरची बाई, तिला बोलवली असती आम्ही. तर त्या तुमच्या शहापूरची बाई कोणी जी कोणी ताई आहे तिला पण माझ्या खूप साऱ्या शुभेच्छा. हे जे काही आहे हे चळवळीप्रमाणे आपण पुढे नेऊया. मी नेहमी सगळ्याच कार्यक्रमांमध्ये सांगत आले आहे की ही जी लोकभाषा असते त्यामुळे लोकसंस्कृती जिवंत राहतात. आपण लोकसंस्कृती जिवंत ठेवण्याकरता आपापल्या माणसांमध्ये, आपण जिथे राहतो त्या प्रदेशामध्ये आपल्या नातेवाईकांशी आपली ही भाषा बोलायला लाजूया नको. भाषा ही कधीही तुमच्या सुधारित असण्याचं काही मोजमाप असू शकत नाही, ते परिमाण नाहीये. तुम्ही प्रमाण भाषा नक्की शिका, प्रमाण भाषेत बोला, प्रमाण भाषेतलं व्याकरण वाचन, अवांतर वाचन, ऐतिहासिक वाचन. आपल्याकडे खास आहेत ऐतिहासिक वाचनावर प्रचंड बोलणारे, अतिशय उदात्त असं त्यांचं काय म्हणतात ते, फारच त्यांचा व्यासंग मोठा आहे. माझं बोलणं म्हणजे काजव्याने सूर्याला प्रकाश दाखवल्याप्रमाणे होईल, त्यामुळे मी नाही बोलत यशवंतराव सर. अं, तर तुम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली काय वाचावं, कसं वाचावं हे तुम्ही जाणून घेऊ शकता. आपल्याकडे एकाच एक हुशार विद्वान या कुणबी समाजामध्ये आहेत. इथं कुणबे तर कोणीही जे असतील त्या सगळ्यांना माझं खूप सारं प्रेम. इथे असलेल्या सगळ्यांनी, म्हणजे माझ्या माझे भाऊ असतील, माझ्या ज्या काही भाऊजाई असतील, काका असतील, काकू असतील, त्या सगळ्यांनी या भर पावसात माझ्यासाठी उभं राहावं हा केवढा मोठा ह्या म्हणजे जीवनाचा सोहळा झाल्यासारखंच आहे. आणि या सोहळ्याकरता मी पांडुरंगाला खरंच खरंच खूप खूप म्हणजे साष्टांग दंडवतच आहे हा. अ, जणू जरी तो मी काही असा प्रत्यक्ष कृतीने केला नसला तरी माझ्या अंतःकरणातून तो मात्र दंडवत आहे. खरंच माझ्या या सगळ्या माझ्या वयोवृद्ध, अ, काका काकूंना, तुम्हा सर्व तीर्थ स्वरूपांना माझा नमस्कार आहे अत्यंत विनम्रतेचा. मी कृतज्ञ आहे. हे प्रेम मी कधी विसरू शकत नाही. परवाचाच दिवस होता, माझ्या आईच्या आजोळी म्हणजे विढ्याला मी गेलेले होते आणि तिथं जे मी काही अनुभवलं ते मी मग कधी विसरू शकणार नाही. नको मला कसला कुठलाच, म्हणजे आता तो हव्यासच राहिला नाही की हे हवं ते हवं. एवढी माणसं आपल्यासाठी मोर्चाप्रमाणे मागे रा-, लागू शकतात म्हणजे त्यांचं भाषेवरचं किती प्रेम असेल ते. या उदात्ततेसाठी मला अत्यंत म्हणजे भरून आलं, भरून पावणं ज्याला म्हणतात त्या उक्तीप्रमाणे मला खरंच भरून आलं त्या दिवशी की गावाची वेस ओलांडताना डोळे पाणवले की आपल्या आजीचं, आपल्या आजीचं जे माहेर आहे तिथे आपण म्हणजे तिसरी पिढी आपण आहोत आणि त्या गावी सुद्धा जाऊन आपल्याला इतकं प्रेम मिळू शकतं की ते त्यांना पुन्हा उजाळा मिळेल की आपल्या भाच्यांची मुलं इथं आली, काहीतरी सांगायला आली. आणि तिथे खरं तर कार्यक्रम काही झाला नाही, काहीच कार्यक्रम होऊ शकला नाही, कारण पाऊस इतका प्रचंड पाऊस होता की कुणाला काही कार्यक्रम करताच आला नाही. पण तरी देखील पाहायला मिळावं, कोण ही बाई जे काही करते तिच्यासाठी आपण जावं पाहायला, हे वाटणं सुद्धा किती मोठी गोष्ट आहे. जीवनाचा सोहळा अजून काय करायला हवा, नाही तर आपण पाहतो की माणूस मेला तरी म्हणजे मुंगी भावणार की गर्दी व्हायला, माझ्या मुंगी भावणार की गर्दी नाही केली तरी चालेल बरं का. मी मेले हो, तुम्ही आता केली ना माई ह्यात डोले पहिली मी लय भरून पावली खरीच.
अ, एक.